राहुल सोलापूरकरने त्याच्या विकृत मेंदूतून घाणेरडं वक्तव्य करून महापुरुषांची बदनामी करण्याची जणू काही सुपारी घेतलेली आहे. हा सोलापूरकर महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या डोक्यातील विष महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतोय. याला राज्य सरकारने आळा घातला पाहिजे. राहुल सोलापूरकर एक अभिनेता म्हणून तर तो अत्यंत फालतू आहेच, परंतु व्यक्ती म्हणून सुद्धा अत्यंत विकृत माणूस आहे. आता हे महाराष्ट्रासमोर आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली गेली, महाराष्ट्र शांत राहिला, सरकारनं कुठलीही भूमिका घेतली नाही. राहुल सोलापूरकरने आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा बदनामी केली. ज्या पद्धतीचं वक्तव्य राहुल सोलापूरकरने केलेलं आहे, मराठा बहुजन समाजाच्या भावना जाणीवपूर्वक चिडवण्यासाठी, चिथावणीखोर वक्तव्य करण्यासाठी आणि सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी राहुल सोलापूरकर महाराष्ट्रात विष कालवण्याचा प्रयत्न करतोय. राहुल सोलापूरकरची हिंमत होते कशी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करायला? राहुल सोलापूरकरची हिंमत होते कशी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करायला? त्याला असं वाटत असेल की महाराष्ट्रातली जनता ही काहीच बोलणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना किंवा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, राहुल सोलापूरकरवर सरकारने तात्काळ गुन्हा दाखल करावा. कारण महापुरुषांची बदनामी केल्याप्रकरणी राहुल सोलापूरकरला जर सरकार पाठीशी घालत असेल आणि मुख्यमंत्र्यांना किंवा त्यांच्या नेत्यांना असं वाटत असेल आपल्याच पक्षाचा माणूस आहे, त्याला कोणीही काही करू शकत नाही, तर खबरदार, हा माणूस महापुरुषांची बदनामी करतोय, आम्ही सहन करणार नाही. सरकारने सुमोटो गुन्हा दाखल करावा, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही राहुल सोलापूरकरवर उद्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊ आणि याला अजिबात सुट्टी देणार नाही. आता खूप झालं, महापुरुषांची बदनामी संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही. शिवाजी महाराजांची बदनामी राहुल सोलापूरकरनी केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी राहुल सोलापूरकरनी केली. हा महाराष्ट्र पेटवणार असेल, महाराष्ट्रात जर सामाजिक राजकीय वाद निर्माण करायचा असेल, महाराष्ट्रात सामाजिक जर विष कालवायचा असेल तर या सगळ्याला राहुल सोलापूरकर जबाबदार असेल हे सरकारने आणि त्याच्या जवळच्या सहयोगी विचाराच्या लोकांनी लक्षात घ्यावं. संभाजी ब्रिगेड राहुल सोलापूरकरला जर सरकारने तात्काळ अटक केली नाही तर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आमच्या महापुरुष.